ही आहे आपल्या सर्वांची लाडकी shardasadan ashramshala आणि हे आहेत या शाळेचे माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय ढवळे सर. पण हे काय, हे कसली तरी नोटीस लिहायलेत वाटतं. पण आता सणवार नाही, मग नोटीस कशाची, जाणून घ्यावं लागेल. चला बघूयात काय म्हणते नोटीस.
आपण ज्याला दूध म्हणतो, दुधामध्ये असलेली जी साखर आहे त्याला आपण म्हणतो लॅक्टोज. तर दुधाचं दह्यात रूपांतर होताना काय होतं, तर हे बॅक्टेरिया आपण काय करतो, विरजण टाक, ये बघ, विरजण टाकतो म्हणजेच काय होणार आहे, तर त्या दुधाचं दह्यामध्ये रूपांतर होतंय. गुड न्यूज आहे तुम्हा सगळ्यांसाठी, शाळा प्रतिनिधीची निवडणूक आहे.
अरे वा, निवडणूक आणि तेही शाळा प्रतिनिधीची, मजा येणार आहे गड्यांनो. तुम्हाला आठवत असेल तर मागच्या निवडणुकीमध्ये प्रदीप घाटे आणि कामिना वाघमारे यांनी बाजी मारली होती. पण यावेळेस कोण बाजी मारते ते बघायला मजा येईल.
21 तारखेपर्यंत तुम्हाला नावं नोंदवायचे आपापल्या वर्ग शिक्षकाकडे. आपल्या वर्गातून कोण कोण उभा टाकणार आहे त्यांनी आपापली नावं माझ्याकडे द्यायची, तसं प्रत्येक वर्गातून दिले जातील.
होय ग कामे, कुणाला जर सांगितलीस निवडणुकीमध्ये कसं जिंकायचं तर बघ मग.
ए बाई, दुसऱ्याचं काय, आपल्याला तर सांगू दे कसं जिंकायचं.
नाही तर काय. ए बाई, मी काय जादू मंत्र करून निवडून आली होती बरं का. मग कशी आलतीस?
मी ना एक चाल खेळली होती, चाल खेळली होती.
चाल खेळल्याशिवाय निवडणूक जिंकता येत नाही रे बाळा.
कसली चाल खेळणार आहेस रे?
सगळ्यांसमोर जर चाल खेळली ती सगळ्याला माहित होणार आहे.
बर, असं आहे का? चला रे खेळा, चला.
बरं पन्या, तुला माहित आहे का नववीचे आणि दहावीचे पोरं काहीतरी निवडणुकीमध्ये चाल खेळणार आहेत.
बर, असं आहे का?
ए पन्या, तुला सरांनी बोलवले.
बर अभ्या, मी जाऊन येतो. अशीच काय खबर बिबर मिळाली का मला सांग.
होय रे, तू दहावीचा असून आठवीच्याला का खबरी देतोस?
कसं आहे माहित आहे का शुभ्या, खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात.
म्हणजे?
कळन तुला हळूहळू, नको टेन्शन घेऊ.
यांची चाल बघायला तर मजा येईल, पण आता वेळ आली आहे निवडणुकीचे अर्ज भरण्याची.
तर बघा, काल आपण एक नोटीस वाचली होती बघा, आहे का नाही? त्या नोटीस कशाची होती? निवडणुकीची नोटीस होती. तर SR निवडणुकीसाठी कुणाकुणाची तयारी आहे उमेदवार बघण्याची? हातवरी करायचा आहे.
आपण उमेदवार म्हणून किती जण थांबणार आहात?
आपल्यापैकी किती जण त्यासाठी उत्सुक आहेत? जरा उभा टाका बरं.
आज दोपहर तक जिस जिसको भी उम्मीदवार के रूप में सामने आना है वो अपना अपना नामांकन पत्र भरकर और जमा कर दें। फिर उसके बाद हमें मुख्य अध्यापक के पास उन पत्रों को पहुंचाना है।
चला तर एकदाची फॉर्म भरण्याची वेळ आली. पण मंडळी, याच्यामधून सुद्धा ज्याचा तो फॉर्म चुकेल त्याला निवडणुकीतील उमेदवारीसाठी उभा राहता येणार नाही.
निवडणुकीची तयारी सुरू झाली म्हणजे? हो, चालेल. बरं, छान. हे कुठल्या वर्गाचे?
आता शाळेमध्ये फक्त एकच चर्चा चालू होती, कोण असतील या निवडणुकीचे मुख्य उमेदवार, आणि त्या उमेदवारांचं नाव आहे.
माझे नाव यश कैलास जाधव.
माझे नाव आहे संजय.
नमस्कार, माझे नाव कार्तिक.
माझे नाव प्रणव आहे.
माझे नाव अभिषेक कांबळे.
माझे नाव समर्थ बंकट गायकवाड.
माझं नाव आहे राधिका.
माझे नाव तनुजा सुनील समुद्र आहे.
माझे नाव अक्षरा. मी आरती भिवासाठी. माझे नाव प्रतीक्षा व्यंकट पाखरे. माझं नाव जोहारी शीतल गंगाधर.
मी श्रेया रोहित.
तर हे आहेत आपले मुख्य उमेदवार आणि यांनी आपले स्वतःचे निवडणूक चिन्ह स्वतःच निवडले होते.
माझे नाव आहे अभिषेक कांबळे. मी आपल्या शाळेत सातवीमध्ये शिकतो. तर माझं चिन्ह आहे सायकल.
माझं नाव आहे राधिका. मी आता पाचवी शिकते. माझं चिन्ह आहे विमान. माझे चिन्ह आहे सिट्टी.
माझं चिन्ह घड्याळ आहे.
माझं चिन्ह मोबाईल आहे. माझं चिन्ह आहे पतंग.
या विद्यार्थ्यांनी तर फक्त चिन्ह सांगितले, पण मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी तर चिन्ह निवडण्यामागचे कारणही सांगितले.
नमस्कार, मी आरती भिवासाठी इयत्ता 10वी मधून उमेदवार म्हणून थांबलेली आहे. माझं चिन्ह आहे वृक्ष.
नमस्कार, माझे नाव समर्थ बंकट गायकवाड. माझं चिन्ह आहे युनिटी, यालाच आपण म्हणतो मराठीत एकता.
नमस्कार, माझं नाव जोहारी शीतल गंगाधर. माझं चिन्ह आहे पुस्तक. आपल्याला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी पुस्तक हे खूप महत्वाचं आहे, म्हणून मी पुस्तक निवडलं आहे.
नमस्कार, माझे नाव तनुजा सुनील संत्र आहे. मी आता 8वी वर्गात शिकते. माझे चिन्ह आहे शाळा.
नमस्कार, माझे नाव यश कैलास जाधव. मी आपल्या शाळेतील प्रतिनिधी निवडणुकीसाठी इयत्ता 10वी मधून उभा राहिलेलो आहे आणि माझं चिन्ह आहे हे झाडू.
नमस्कार, माझे नाव प्रणव आहे. मी इयत्ता 8वी मध्ये शिकतो. माझं चिन्ह कमळ हे आहे. तर माझं चिन्ह कमळ, त्याचे कारण तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला मी एक एक पाकळी म्हणून तुम्हाला समजू व सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी श्रेया राहुल कसबे. माझं चिन्ह आहे दिवा. मी दिवाच का निवडला? कारण आपल्याला जिथे स्वच्छता नाही तिथे अंधार, ज्यांना लिहिता वाचता येत नाही तिथे अंधार, जिथे आपण आरोग्य आपलं बरे नसेल तिथे अंधार. मग या अंधारामध्ये आपल्याला एक दिवा जळवायचा आहे.
अरे वा, यांची सर्व गोष्टीची तयारी तर एकदम पक्की झालेली आहे. पण आता येणार आहे निवडणुकीतील सर्वात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे निवडणुकीचा प्रचार.
भांडण करू नका, मला निवडून आणा, मी या शाळेत भांडण सोडणार नाही.
समर्थ साहेबाचा, समर्थ साहेबाचा, समर्थ साहेबाचं, समर्थ साहेबाचं, समर्थ साहेबाचं.
हा तर झाला फक्त एका उमेदवाराचा प्रचार. अजून तर बरेच उमेदवार आणि त्या उमेदवारांचे प्रचार बाकी आहेत.
चिब्या, मतदान आपल्याला करायचं बरं भावा.
ए, माझे नाव पाट्याने ठेव ना.
कोण राव यातली पार्टी?
का बरं असं?
अचानक का होईल ते यश भयाला तरी उठते ते का करण तरी काही.
यशाला कशाला मतदान करायला लागले? तुला लाडू द्यायला लागले का पेढा द्यायला लागले?
पाण्यात तुला काय लय गुलाबजामुन द्यायले काय? होय, तुला माहित आहे का आरती सगळ्याला गुलाबजामुनचा लालच दिलं.
मला बी म्हणली होती ती. म्हणू दे, ती काय बी म्हणेल, पण तू मत मलाच द्यायचं.
या सगळ्या मधल्या गोष्टी तर चालूच राहतील, पण अजून खरा प्रचार बाकी आहे.
होय रे, मतदान कुणाला करणार?
कसं असते सर, ते गुपित असते.
ते कोणाला सांगायचं नसते सर.
बर, असं आहे का? पुढे बघा, करा अभ्यास. गुपित असते का नाही का सांगणार? बर.
ए ऐका ना, सगळ्याला साध्या भाषेत सांगायला मत मला तर पडलं पाहिजे.
अहो अभिषेक दादा, आमचं मत तुम्हाला नाही तर मग कुणाला पडणार आहे?
जिंकून जिंकून जिंकणार कोण?
काय लावलं रे? काय गोंधळ लावला हा? काय चालू आहे तुमचं? किती वेळ झाला मी बघायला तुमचा गोंधळ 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 नुसता. अभ्यासावर लक्ष नाही, काय नाही, काय चालू आहे? ए, आता तुम्हाला काय वेगळं सांगायचं का रे? हा, अभ्यास करा गुपचूप, कर ना अभ्यास. ए उमेदवार, बस खाली चल. हे सगळं सकाळी करायचं, दिवसभर अभ्यास कर.
अरे करते हो का अभ्यास? मला पण माहिती तुला किती येतंय.
अशा अनेक अडचणी तर येणारच आहेत, पण अशा अडचणींना सामोरे जाऊन प्रचार करणाऱ्या उमेदवारालाच खरा उमेदवार म्हणतात.
काय? अबे ते आपल्या शाळेत ते nivadnuk चालू आहे बघ. ते काय ते आपल्या शाळेत नवीन nivadnuk, ते आता आपलं समर्थ भैया आहे, त्यांनी काय ते युनिटी घेतली आहे, परत ते यश भैया झाडू घेतलाय, असं किती जण काय काय घेतलंय म्हणतात. लय काय झाली बघ, कधी एकदाची nivadnuk येते, कोण निवडून येतोय आपल्या शाळेचे प्रतिनिधी. मला तर लय काय झाली बघ, काय पण म्हण.
अरे नाही का रे, आपण ते बघता बघ मोठ्याच्या निवडणुकी आमदार खासदारांच्या. मला पण तसंच वाटायला लागलं आपल्या शाळेत होणार आहे म्हणून. काय पण मग मजा येईल बघ.
ए झोप ए, तू बी झोप, उगा कशाला किटकिट लावला.
जाऊ दे आपापल्या.
आज प्रचाराचा दिवस असल्यामुळे सकाळपासूनच विद्यार्थी आपल्या आवडत्या उमेदवाराच्या नावाच्या पाट्या तयार करण्यामध्ये व्यस्त होते. यामध्ये शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शित तर केलेच, पण सामान आणून देऊन स्वतः सुद्धा पाट्या तयार करायला मदत केली.
मतदान फक्त आपल्यालाच करायचं बरं.
मत कुणाला देणार?
चला, प्रचार तर एकदम जोरात होतोय, पण nivadnuk तर अजून बाकी आहे.